नमस्कार मंडळी, GR Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, ladki bahin योजनेबद्दल एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तर मंडळी, अपडेट कशा प्रकारे असणार आहे हे जाणून घेण्याचा महत्त्वपूर्ण असा प्रयत्न आपण करणार आहोत. परंतु मंडळी, अपडेट पाहण्या अगोदरच चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असतील, ladki bahin योजना असेल, ladki bahin कर्ज योजना असेल किंवा इतर शासकीय योजना असतील, यांचे अपडेट नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये मिळतील. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचे. तर चला तर मंडळी, पाहूया जास्त वेळ न घालवता महत्त्वपूर्ण असा ladki bahin योजनेचा अपडेट. तर मंडळी, मे महिना संपत आला तरीही अद्याप महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झाले नाहीत. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. ladki bahin योजनेत मे आणि जून महिन्याचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मे आणि जून महिन्याचे तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात एकत्रित येतील असे बोलले जात आहे. मात्र अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. अधिकृत माहिती आल्यावरच तुम्ही विश्वास ठेवा. पुढच्या महिन्यात वटपौर्णिमेचा मुहूर्त साधून महिलांना पैसे दिले जाऊ शकतात. मे महिन्याचा हप्ता कदाचित लांबणीवर जाऊ शकतो. जून महिन्यात महिलांच्या खात्यात एकत्रितपणे तीन हजार रुपये येण्याची शक्यता आहे. याआधी मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा झाले आहेत. मात्र या महिन्यात अजूनही पैसे आलेले नाहीत. त्यामुळे अनेक प्रश्न विचारले जात आहेत. मे आणि जूनचा हप्ता एकत्रित येणार की नाही याबाबत अद्याप काही आलेलं नाही. परंतु अजूनपर्यंत मेच्या हप्त्यापर्यंत घोषणा झालेली नाही. त्यावरून हा हप्ता पुढे जाण्याची शक्यता आहे. पुढच्या महिन्यात एकत्रितपणे किती वेगवेगळ्या दिवशी मे आणि जूनचा हप्ता येणार याबाबत माहिती समोर आलेली नाही. पुढच्या महिन्यात वटपौर्णिमेचा मुहूर्त साधून महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. प्रत्येक महिन्यात महिला व बाल विकास मंत्री हप्त्याच्या तारखेबाबत अधिकृत घोषणा करतात, परंतु या महिन्यात कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना चिंता वाटू लागली आहे. ladki bahin योजनेचा मे महिन्याच्या हप्त्यावर अजित पवारांनी वक्तव्य केले होते. मी साडेतीन कोटी रुपयांच्या फाईलवर सही केली आहे, त्यामुळे लवकरच महिलांना पैसे मिळण्याची आशा आहे. तर अशा प्रकारे जे काही लाडकी बहिणींचा हप्ता आहे तो लाडकी बहिणींचा हप्ता अजूनही महिलांच्या खात्यामध्ये वितरित झालेला नाही. आणि जे काही महिला आहेत तर महिलांच्या मनामध्ये शंका निर्माण होत आलेली आहे की कधी जो काही हप्ता आहे तो हप्ता कधी वितरित होणार आहे, अजूनही आमच्या खात्यामध्ये वितरित झालेला नाही. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत हा जो काही हप्ता आहे हा हप्ता वितरित हो व्हायचा, परंतु अजूनही हा हप्ता काही वितरित झाला नाही. पण याचा काही अजून एक ऑफिशियल अपडेट आलेला नाही की कधीपर्यंत जो काही मे महिन्याचा हप्ता आहे तो वितरित केला जाऊ शकतो. पण याची एक दाट शक्यता आहे ती वर्तवली जाते की मे आणि जूनचा जो काही हप्ता आहे, मे आणि जूनचा हप्ता हा एकच दिवशी वटपौर्णिमेच्या निमित्त साधून हा दोन्ही हप्ते एकच वेळेस वितरित करण्याचे योजले. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही जो काही महत्त्वपूर्ण ladki bahin योजनेबद्दल अपडेट तुम्ही पाहिला असेल. तर अशाच प्रकारचे ladki bahin योजना असेल, लाडकी बहीण कर्ज योजना असेल किंवा लाडकी बहीण इतर योजना असतील, शासकीय योजना असतील, यांचा तुम्हाला अपडेट मिळवायचा असेल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.